श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्योग पंथे घरी आणियेले, अंगेच माते परब्रह्म केले. प्रचंड तो बोध रवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तीनशे एकोणीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण द्वादशी, बुधवार, दिनांक दहा मार्च दोन हजार एकवीस. गुरुवाणी तीन या ग्रंथातील अनुग्रह या अध्यायाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना या अध्यायात म्हणतात, अनुग्रह म्हणजे आम्ही आनंदाचा एक बिंदू देत असतो, नव्याण्णव तुम्ही वाढवायचे असतात, अशी ही परंपरा आहे. आम्ही जो उपदेश करतो तोच खरा अनुग्रह, तो आमच्या बोलण्यात सांगितला जातो. तुम्ही तुमच्या जीवनात तो स्वीकारला की नाही याला महत्त्व आहे. आम्ही जे सांगतो ते तुम्ही स्वीकारत नसाल आणि तुमच्या आचरणात आणणार नसाल तर तुमच्या इथे येण्याचा उपयोग काय? तुम्ही आमचे सांगणे प्रत्यक्ष आचरणात आणले पाहिजे. प्रत्येकाला अनुग्रह मिळू शकतो. गुरुकृपा मात्र प्रत्येकाच्या नशिबात नसते. गुरुकृपा वेगळी असते. अनुग्रह कानात मंत्र सांगून दिला जात नाही. गुरु उपदेश देतात तोच अनुग्रह आणि तोच आपल्या आचरणात आणावा लागतो. संत तुकारामांचे एक भक्त माझ्याकडे आले व ते मला म्हणाले, मला तुकारामांचा अनुग्रह होईल का? मी त्यांना सांगितलं, तुकारामांच्या गाथेतील काही घेता आले तर पहा. ज्यांचे लिंग व जिव्हा ताब्यात नाही त्यांनी भगवी वस्त्रे धारण करू नयेत असे एके ठिकाणी तुकारामांनी सांगितलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, असे त्याला सूचक भाषेत सांगितले. तशी आमची पद्धत आहे. त्याला किती समजले असेल कोण जाणे, पण लिंग व जिव्हा तुमच्या ताब्यात असेल तरच संत तुकारामांचा अनुग्रह ठीक आहे.
ज्या संत पुरुषांना ईश्वर दर्शन झाले आहे ते आपल्या भक्तांना पुन्हा पुन्हा भेटू शकतात. ते जरी लौकिक अर्थाने परलोकी गेलेले असले तरी पुन्हा पुन्हा नवा देह धारण करू शकतात. तुकाराम, नामदेव यांच्यासारख्या संत पुरुषांच्या देहाचा अंत झाला तरी ते पुन्हा पुन्हा दिसू शकतात. त्यांची वाक्य अजरामर आहेत. त्यांची तेजस्वी वाक्य बुद्धीला थक्क करणारी आहेत. या संत पुरुषांचे चरित्र अत्यंत उज्ज्वल असे आहे. आपण भक्तजनांनी ईश्वराबद्दल उत्कृष्ट भाव बाळगावा. आपण जे करतो ते सर्व ईश्वरच आपल्या हातून करवतो. आपण करणारे कोणी नाही असा ईश्वराबद्दल भाव बाळगावा. आपल्या मनात व वर्तनात अहंकार असता कामा नये. मीपणा व देहवासनेपासून दूर राहा. अखंड ईश्वर चिंतन करा. गुरुपरंपरेचे काही नियम आहेत, त्यांचा भंग झाला तर व्यक्ती अधोगतीस जाते. जे गुरुमंत्र देतात, जे अनुग्रह करतात ते परंपरेतील आहेत का हे पाहिले पाहिजे. कथेकरी, प्रवचनकार, कीर्तनकार यांच्याकडून गुरुमंत्र घेता येत नाही. जे अनधिकारी व्यक्तींकडून शिष्यत्व पत्करतात त्यांच्यावर नाना संकट येतात. पैसा नसतो, पैसा असला तरी त्याचा योग्य उपयोग होत नाही. मनुष्य घसरायला लागला तर तो पडल्याशिवाय थांबत नाही. जे गुरु परंपरेतील नसतील त्यांना गुरु करता येत नाही, त्यांच्याकडून अनुग्रह घेता येत नाही. अनुग्रह कोणी कोणाचा घ्यावा याला काही नियम आहेत. स्त्रियांना अनुग्रह देण्याचा अधिकार नाही. अनुग्रह देणारे सत्पुरुष हे गुरुपरंपरेचे असावे लागतात. ते गुरु म्हणून जन्माला यावे लागतात. गुरूंनी जो मंत्र दिला असेल त्याचे शिष्याला वाटप करता येत नाही. फक्त त्याला अपवाद म्हणून संत तुकारामांचे उदाहरण आहे. संत तुकारामांना जय जय रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र मिळाला होता. तो त्यांनी सामान्य जनांपर्यंत पोचवला. परमपूज्य सद्गुरू म्हणतात, आम्हाला आमच्या परंपरेतून जो मंत्र मिळाला तोच आम्ही आमच्या शिष्यांना देणार. त्या मंत्राने त्या शिष्यांचा अभ्युदय होतो. भक्त शिष्य झाला की त्याची सर्व जबाबदारी गुरूंवर असते.
एखादी व्यक्ती श्रद्धावान असते, पण निव्वळ श्रद्धेला किंमत नसते. योग्य ठिकाणी योग्य सत्पुरुषांविषयी श्रद्धा असावी लागते. योग्य गुरूंची भेट झाली आणि त्यांच्याकडून अनुग्रह प्राप्त झाला तर साधकांमध्ये आमूलाग्र बदल होतो. त्याच्या बोलण्यात, वागण्यात, खाण्यापिण्यात, विचारसरणीत सर्वत्र फरक पडतो. अयोग्य ठिकाणी श्रद्धा ठेवून प्रयत्न करीत असाल तर त्याला अर्थ नाही. जर काही मिळवायचे असेल तर या गुरुपरंपरेच्या मार्गाने जावे लागते. नुसत्या श्रद्धा उपयुक्त नसतात. गुरूंच्या मुखातून विचार ऐकले पाहिजेत व ते आचरणात आणले पाहिजेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, हा होता गुरुवाणी पुष्प तीन मधील अनुग्रह या अध्यायातील आशीर्वाद. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप अनेक ग्रंथांमध्ये बद्ध झालेले आहेत. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहमदनगर येथील स्टॉलवर उपलब्ध आहे. शिवाय विविध सत्संग मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तके आपल्यापर्यंत पोचवू शकतात. गुरुवाणी या आमच्या यूट्यूब चॅनलवर या सर्व ऑडिओ क्लिप्स उपलब्ध आहेत. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण या सर्व ऑडिओ क्लिपपर्यंत पोचू शकता. श्री गुरुदेव दत्त.